अहो, आमची सुद्धा परिस्थिती अशी की तुम्ही आमच्यावर दुसरं लक्ष दुर्गीच्या गावाला आम्ही वडसगावमध्ये राहतोय. अहो, मला 2 वर्ष झाले तिथं आमचे शिंगरं काय काय मला मारलेत, कुत्री बी नेल्यात, बकरं बी मारल्यात, शिरवलेल्यात पोरगं बी नेले, तरी आम्हाला सुद्धा दुर्लक्ष करीत आहेत लोक आम्हाला. तर आम्हाला सुद्धा काहीतरी मदत करायला पाहिजे ना सरकार लोकांनी, बुवा आम्हाला बंदुकी द्यायला पाहिजे, बुवा आमची राखणदारी काहीतरी आम्हाला करायला पाहिजे. ते उलट आम्हाला परत उलट म्हणते तुम्ही बकरं रानामध्ये पाहू नका, तुम्ही उलट त्या बकरं विकून टाका. नाही बकरं एक व्यवसाय जर विकला तर आम्ही काय खायचं?
भवानी, जय भवानी, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
जय शिवाजी,
पुढे यांचे निलंबन अमोल सातपुते यांचं करायचं काय?
झालंच पाहिजे. खाली डोकं वर पाय.
शरद दादांनी जे बिबट सफारीसाठी जे प्लॅन तयार केलं आणि त्या प्लॅनसाठी आम्ही संपूर्ण शेतकरी दादांच्या पाठीमागे आहे. कारण ह्या बिबट्यांमुळे जो काही त्रास होतो शेतकऱ्यांना, अक्षरशः दिवस माळवल्याच्या नंतर बाहेर पडता येत नाही, तो नकोसं झालंय. घरामध्ये रात्री थांबायचं ठरतं, एवढं गरम होतंय, बाहेर जावं तर बिबटे, घरात यावं तर लाईट नाही, गरम होतंय. नक्की चाललंय काय? काहीतरी शासनाने याचा निर्णय घ्यावा, बस एवढीच आमच्या अपेक्षा. बाकी शरद दादाला संपूर्ण शेतकऱ्यांचा पाठिंबा.
बिबट हल्ला आणि वन अधिकाऱ्याची असलेली मनमानी या बाबतीमध्ये आता उपोषण मी छेडलेलं आहे. आज शासनाकडे आम्ही सगळ्या डिपार्टमेंटला पत्रव्यवहार करणार आहोत. आजचं हे आंदोलन छेडण्याचं एकमेव कारण, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांची किंवा ज्या लोकांची आपण सुरक्षितता त्या ठिकाणी बजावली पाहिजे ती सुरक्षितता लक्षात न घेता त्यांच्यावर गुन्हे दाखल केले का? तर आमच्या अधिकाऱ्यांशी संघर्ष केला, त्यांच्याशी झटपट झाली, त्यांच्याशी वादविवाद झाला. कोणीतरी म्हणते का कोणीतरी बाबा तिकडून येऊन लाकडाच्या काठ्या आणल्यात, तलवारी आणल्या. माझं असं म्हणणं आहे, तुम्हाला अशा पद्धतीने बनाव करायचं कारण काय? आणि तुमचं एवढं कौतुक करायला आम्ही मोकळे नाहीये वन अधिकाऱ्यांचे. तुम्हाला जर फार कौतुक करून घ्यायचं असेल तर स्वतःच्या घरात बायका पोरांजवळ जाऊन करा ना. जिथं शेतकरी मेलेत, जिथं मुलं बाळं मरत चाललीत, तुम्ही आम्हाला कौतुक सांगायला लागलेत. हिंमत कशी झाली वन अधिकाऱ्यांची गुन्हे दाखल करायची? हिंमत मोगलाई माझे.
पिंपरी पेंढरामध्ये हे गुन्हे दाखल झाले म्हणून ज्यावेळी दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला गाव बैठक घ्यायला लागले तर आमचे पोलीस अधिकारी आणि संबंधित वन अधिकारी एकत्र येऊन अधिकारी, तुम्ही शेतकऱ्यांना काय मूर्ख समजता काय की इथे तुम्ही आज गाव बैठक घेऊ नका, आचारसंहिता चालू आहे, नाहीतर तुम्हाला या सगळ्या गोष्टीचे परिणाम भोगावे लागतील. या जर तुम्ही तुमच्या खरंच जर तुम्ही आईबापाचे पोटचे असाल तर इथे गुन्हे दाखल करायला नाही. शरद सोनवणे बसलेला आहे. तुम्ही लोकांना घाबरवायला निघालेत या भारत मातेच्या सुपुत्रांना. म्हणजे ही तुमची दादागिरी किती दिवस सहन करायची? अहो नशीब तुमच्या बरोबर नुसता संघर्ष झालाय, झटपट झाली आहे. तुम्हाला एखाद्याचा बळी घेतला नाही या संपूर्ण असलेल्या समूहाने. काय समजताय तुम्ही सगळे मंडळी? आणि हे जे सातपुते जे गृहस्थ अमोल सातपुते नुसते इन करून फिरतात, त्यांना थोडी सुद्धा शरम वाटू नये. अहो शरम वाटली असती तर या 3 वर्षामध्ये चांगला बंदोबस्त केला असता. चाकण आणि आळंदीला 100, 150, 200 लोक असेच बसून आहे. एखाद्याने शासनाचे पत्रावर केला असता, मला दाखवा त्यांनी पत्रव्यवहार की जुन्नरचे बिबटचे हल्ले वाढतायत. ते त्यांच्या तोंडाने सांगतात की 500 पेक्षा अधिकची मोजदाद आहे. जर 500 पेक्षा अधिकची मोजदाद तुम्ही तुमच्या तोंडाने सांगतायत, एक जबाबदार अधिकारी, मग तुम्हाला तिथे बसलेले मोकळे बसलेले हे असे फुकटचे जे अधिकारी आहेत ते 200-250 लोक तुम्हाला तिकडून इकडे वळवायला नको. जे तिथं माशा मारत बसले चाकणला, आळंदीला, मंचरला, खेडला माशा मारत बसले तो अक्षरशः फुकटचे पगार खातायत सगळे. अशा लोकांना लाज नको वाटायला. तर काय चाललंय? तुम्हाला भावना नाही, तुम्हाला संवेदनशीलता नाही.